आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे ह्या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅट्रो सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या समोर आहे न्याय प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशन मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे आहे हे कोण करते आम्हाला न एवढे आम्ही मूर्ख आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात येईल ना काय निर्णय द्यायचा ते कोर्टाचा कोर्टाचा अधिकार आहे मॅटर सब्सुडाईज असताना तुम्ही कसं टन आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद का पेपर वाचत नाही आम्हाला काय माहित नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेचं त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने ज्यावेळेला चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है, नहीं। याची प्रचिती आलेली आहे दिशा देशवासियाचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादारायण संबंध जोडून थैतयाट केला आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे द्या त्या मनुष्या काय दे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरणाला लाज वाटली सरडा सरणा परवा सरण्यापेक्षा सरण्यापेक्षा फास्ट उपसभापतीकडे लक्ष लागलंय त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय वरिष्ठाला खुश करायचंय वरिष्ठाला खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण पडलाच नागर बसा काय चाललंय काय चाललंय काय चाललंय चाल सभापती बोलाय मला मला परवानगी दिली आहे

संजय राठोडची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड दा त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड नाही त्याचे एवढे फोटो नागडे उकडे फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही काय चाललंय काय फक्त काय ठरवून करायचंय हा जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची मागणी करा जयकुमार गोरेंचा राजीनामा नाही मागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही लपाव म्हणून तुम्ही करता आता काय करता त्यांनी बोला ना किरीट सोमायाचा किरीट सोमयाची सोमय बायको आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होताय याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय नाही झाली किरीट सोमयाचा दिलाला व्हिडिओ त्याची चौकशी शिक्षण मंत्री दादाभूषण बोला त्याची जिल चौकशी करता सभापती महोदय सन्मान्य ज्येष्ठ नैगर बसून सर आपण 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 आहात वकील आहात आपण जागेवर शांतता ठेवा आपण या ठिकाणी वक्तव्य क्रांतदार आका जरा बसा माननीय सभापती महोदयांच्या सभापती महोदयांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्यांना नियम कायदे त्यांनी शिकवायला घेते सभापती महोदय आणि एका महिलेच्या संदर्भामध्ये एका महिला आमदार महोदयांच्या संदर्भामध्ये रंग बदलले ही टीका टिप्पणी करणे योग्य जरा जरा आपण सभापती महोदय हा महिला पाणी आहे हा महिला पंतस आहे सभापती बोलतो परत साहेब मला जर का शिक्षण मंत्र्यांना मी बोलायला दिलेला आहे त्यांचा बोलून झालेलं आपण जरा जागेवर बसा श्रीकांत भारतीय चित्राभाग आपण जरा खाली बसा दादा बसा बोला आपण दादा कसे बोला सभागृहाचे कामकाज पंधरा मिनिटासाठी चौकूक करत आहे तर विधान परिषदेचं कामकाज पंधरा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं आहे सध्या विधान परिषदेमध्ये मोठा गदारोळ झाला आदित्य ठाकरे हा प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांनी काही प्रश्न उपस्थित केले होते आणि त्याला अनिल परब यांनी उत्तर देताना हे कसं कॉपी पेस्ट पिटिशन आहे याबाबत माहिती दिली अनिल परब हे एक वकील आहेत आणि त्यावर काय नेमके यातले धागेदौर आहेत ते सांगत होते तर काही वर्षांपूर्वी जेव्हा हे सगळं प्रकरण घडलं त्यावेळी मनीषा कायंद यांनी काय ट्विट केलं होतं आणि आज त्यांची काय प्रतिक्रिया यासंदर्भात आ, अनिल परब यांनी मोठी टीका मनीषा कायंदे यांच्यावर केली आहे